नमस्कार मित्रांनो मित्रांनो यामध्ये समानार्थी शब्दांचा खेळ असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला पहिल्या चार शब्दांचे दुसऱ्या चार शब्दामध्ये समानार्थी शब्द ओळखायचे आहेत आणि सांगायचे आहेत. तर जर तुम्ही सर्व प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर तुम्ही शाळेमधील हुशार विद्यार्थी असाल. तर चला बघूया.
नंबर एक, सांगा बरं या पहिल्या चार शब्दांचे समानार्थी शब्द कोणते असतील? उत्तर अंघोळ, स्नान, आज्ञा, आदेश, आरसा, दर्पण, इंधन, जळण. नंबर दोन, ओळखा बरं समानार्थी शब्द. याचं उत्तर आहे उदर, पोट, अंबर, आकाश, काया, शरीर, कामना, इच्छा. नंबर तीन, मित्रांनो, तुम्हाला जर उत्तर येत असतील तर कमेंट करा.
याचं उत्तर आहे धेनू गाय, चंद्र शशी, चव रुची, तोय पाणी. नंबर चार. समानार्थी शब्द कोणते असतील सांगा बरं. उत्तर धाक भीती, नायक नेता, प्रमाद चूक, सावज भक्ष्य. नंबर पाच. ओळखा बरं समानार्थी शब्द. उत्तर शीत थंड, सदा सतत, हाक साद, दरारा धाक.
मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर subscribe करा.